नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, बघू शकतोय आपली ही 2 वर्षाची पांढऱ्या जांभळीची कलमं आहेत. आता याला थाई जांभळ पण काही लोक म्हणतात. थाई म्हणजे त्या जरासं थोडंसं ही जी जांभळ आहे ती पांढऱ्या कलरमध्ये येते, पूर्ण पांढरी असते आणि फळ थोडंसं मोठं असल्यामुळं कोकण भाडोलीपेक्षा याला लोक थाई जांभळ पण म्हणतात. तर मित्रांनो, आता हे लोडिंग जे म्हटलं तर आपलं लोसर खांडगावमधले जे गीते पाटील म्हणून आहेत त्यांच्यासाठी चालू आहे. त्याच गाडीमध्ये आपण अंबड जालन्याचे श्री रुस्तम भापकर साहेब असतील, त्यानंतर गंगापूरचे शेख असतील, पटेल असतील, तर यांच्यासाठी सुद्धा रोपं लोडिंग केलेली आहेत. तर बघू शकतोय की कशा पद्धतीनं ही रोपं जे आहे ते सिलेक्ट करून भरायचं चालू आहे. तर बघूया आता गाडीमध्ये आपण थप्पी कशा पद्धतीनं लावलेली आहे, कशी लोडिंग केलेली आहे गाडीची.
100 रुपये पोच.
तर मित्रांनो, बघू शकतोय कशा पद्धतीनं थप्पी लावली आहे. हिरवी गार रोपं दिलेली आहेत आपण कस्टमरला. अशा पद्धतीनं क्वालिटी माल, क्वालिटी सर्व्हिस, क्वालिटी माल, रोपं घेण्यापासून ते माल विक्रीपर्यंतचा जे काही फळबागेचं सगळं नियोजन आहे ते सगळं आपल्या नर्सरीमधून दिलं जातं आहे. आता मित्रांनो, हा प्लॉट बघितल्यावर लक्षात आला असेल की आपण मांजरे साहेबांसाठी जी झाडं भरली होती 600 कोकण भाडोलीची, तर ती ही प्लॉटमधली भरली होती. बघू शकतो आपण आता रोपं दिल्यानंतर कसा पद्धतीनं पट्टे लावून ठेवलेले असतात, जेणेकरून पुढच्या शेतकऱ्यांना खत पाणी नियोजन करून आपण ती झाडं चांगल्या प्रकारे देण्याचा प्रयत्न करत असतोय. आता इकडं चिक्कूसुद्धा आहे, बघू शकतोय कशा पद्धतीनं चिक्कू आहे. तर मित्रांनो, आपल्याला कोणत्या प्रकारचं प्लांटेशन करायचं असेल तर दिलेल्या नंबरवर संपर्क करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशा daily short but sweet information आपल्याला मिळत जाते. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.